सिरियल्स महिलांसाठी असतात, तरी तुम्ही वेळ काढून या ठिकाणी आलात, कारण की 6 वाजता होम मिनिस्टर चालू होतं, बरोबर? घरच्या होम मिनिस्टर होऊन बसतात. मुलाला कार्टून बघायचं असतं, त्यांना रिमोटच देत नाही. मुलगा मस्का लावत असतो, मम्मी मम्मी छोटा भीम लाव ना, मम्मी छोटा भीम लाव ना. मम्मी बोलते थांब तुझा पप्पा येतोय मोठा भीम. पप्पा रिक्षातून उतरतात. सर्व सिरियल्स महिलांसाठी. काय दिया परदेस, माझ्या नवऱ्याची बदललेली बायको, दिया और बाती, सर्व सिरियल्स महिलांसाठी आहे. आणि आताचे जे सिरियल्स आहेत ते सिरियल्स नाहीत, महाराष्ट्राला विचारलेले प्रश्न आहेत. प्रत्येक सिरियलच्या मागे एक ना एक प्रश्न विचारलेला आहे. आई कुठे, ते वापस सगळं काय करताना दाखव, जे बघतात त्यांना हा पंच कळेल, बरोबर? दुसरा सिरियल येतो काय घडलं त्या रात्री, सीसीटीव्हीत बघा, आम्हाला कशाला विचारतो, सांग तू आहेस का त्याला विचार, मला कशाला विचारते. येऊ कशी तशी मी नांदायला, ओला कर, उबर कर, रिक्षा कर, टॅक्सी कर, यायचं ते ये, नाही तर राहू दे. सुख म्हणजे नक्की काय असतं, लग्न करून बघ मग कळेल सुख म्हणजे नक्की काय असतं. सर्व सिरियल्स महिलांसाठी, पुरुषांसाठी कोणताच चॅनल नाही का चॅनल आपल्यासाठी? फक्त एकच चॅनल सकाळी 5 वाजता लावला, एक बाबा प्रकट होतात, बाबा रामदेव. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, थंडी किती काय असू दे, बाबा रामदेव 5 वाजता येते. एक वेळ दूधवाला येणार नाही, पण बाबा रामदेव येतात टीव्ही असतात चॅनल. पण तेव्हा तेव्हा टीव्ही चालू केला की चालू होतं, करो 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 करने से हो गए, हो गए से। महिला आगे तो बाबा को योगा करने बहुत मजा आते. हे ऐकून सगळं महिला पुढे गेल्या, चटई घेऊन योगा करायला. टा, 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 टा. बाबाने पुढे बोलवलंय, 15 मिनिटात परत मागे. नवऱ्याने विचारलं, बाबाने पुढे बोलवलं, पुढे गेले, मागे कशाला आली? मागे कशाला आली म्हणजे नीट बघा, बाबा डोळा मारतो. पण महाराष्ट्रात एक बाई प्रसिद्ध झाली, ती बाई म्हणजे शांताबाई. तिला आपण गेले 8 ते 9 वर्ष घरोघरी भरभरून प्रेम दिलेलं आहे. ते गाणं एवढं प्रसिद्ध झालं की महाराष्ट्रात ज्या खऱ्याखुऱ्या नावात शांताबाई होत्या, ज्यांचं नाव शांताबाई होतं, ते घाबरत होते घराच्या बाहेर पडायला. कारण नाक्यावरती पोरं गाणं बोलायचं, शांताबाई हट मेले, शांताबाई हट मेले. जेवढ्या शांताबाई घरात बसल्या. पण शांताबाई सैराट नंतर मराठी मोठा सिनेमा येतोय, त्यात हिरोईन शांताबाई आहे, हिरो कोण असावा यासाठी ऑडिशन झालं, निवड चाचणी झाली. तमाम सिने कलाकार ऑडिशनला येतात, आपापल्या पद्धतीने प्रपोज करतात. हा ऍक्ट तुम्ही सोनी मराठी वाहिनीवरती पाहिला असेल, कोण होणार करोडपतीमध्ये मी सादर केला होता. जॉनी लिव्हर आणि त्यांची मुलगी जॅमी लिव्हर आणि सोबतच सचिन खेडेकर होते. तर सर्वप्रथम येतात ज्येष्ठ श्रेष्ठ, जिथे हे आधार कार्ड कोणाचं आहे? चला, सर्वप्रथम येतात शांताबाईला प्रपोज करायला निळू फुले साहेब येतात. आपल्या शैलीमध्ये आवाज आवडला तर नक्की टाळ्यांचा आशीर्वाद हवा. आपल्या शैलीत शांताबाईला प्रपोज करायला येतात.
वा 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 वा, शांताबाई. रूपाची खान नजरेचा बाण, रूपाची खान नजरेचा बाण, तिरक बाणा मारुती चक्रा, तुझा का नखरा, इकडून तिकडून मारती, इकडून तिकडून मारुती चक्रा. अरे रे. शांताबाई म्हटल्यावर नाद खुळा आणि संध्याकाळी खुळखुळा. शांताबाई, शांताबाई, शांत बाई वाड्याला या. एवढा चांगला कार्यक्रम चालला आणि कोणीतरी खरंच म्हटलेलं, लहान मुले देवाकडची फुले, लहान मुले देवाकडची फुले, मोठी मुले मनाने निळू फुले. त्यानंतर येतात दादा कोंडके साहेब. शांताबाईला प्रपोज करायला पहिला आवाज देतात, नंतर शांताबाई वळून पाहते. दादा कोंडके.
अरे माला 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 आबा बाबा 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 म्हणले. आणि आजकाल तर बोलणं काय खरं हो, कानामध्ये ब्लूटूथ घालतात, वाटायला लागतात. हा माझा जमाना, आमची पार बोंबलून वाट लावून लागतात हो.
शांताबाई वळून पाहते, तिचं सौंदर्य बघून दादा बोलतात,
ह्या मला एवढी सुंदर बाई मी गावामध्ये पहिल्यांदा बघतोय. तुझी सुंदरता बघून तुला सुंदरी म्हणू, हवाई सुंदरी म्हणू, तुझ्या सेल्फीचं तोंड बघून तुला चुचुंदरी म्हणू. माझं मला कळणं झालं. माझी मावशी मला म्हणाली, एवढा मोठा घोडा झाला, लग्न कधी करणार? मी बोललो, तुळशीच्या लग्नानंतर. माझा बोंबला मुलगा आपला काय करताय?
त्यानंतर मकरंद अनासपुरे साहेब येतात. आयो बाबा, तुझ्या मायला तुझ्या कपाई, रूपाची खान नजरेचा बाण, तिरका बाणा मारुती चक्रा, तुझ्या नखरा, इकडून तिकडून मारुती चक्रा. ए कानकाळे, पुढच्या महिन्यात माझ्या गाढवाचं लग्न आहे, त्याच्यासोबत आपण लग्न करून पुन्हा गाढवपणा करू, याला काय अर्थ आहे? <laughs> सदाशिव अमरापूरकर साहेब येतात, ऍक्टर विलन सदाशिव अमरापूरकर आपल्या टिपिकल स्टाईल मध्ये. अरे हडबू, अरे ऊपर से तेरी खोपड़ी भले बंजर जमीन, अरे अंदर से हरियाली है हरियाली. रूपाची खाना नजरेचा बाणा, तिरा कमाना मारुती चक्रा, तुझ्या का नखरा, इकडून तिकडून मारुती चक्रा. अरे शांताबाई, एवढे वर्ष मी एकटाच होतो, एकटा जीव सदाशिव अमरापूरकर. आता लग्न करायची इच्छा झाली, बोल लवकर, काय बोलतोस? धन्यवाद. शेवटचे दोन आवाज मी सादर करतोय. तुमच्या नजरेत ते केंद्रीय मंत्री आहेत, पण माझ्या नजरेत खूप सुंदर कवी आहेत. आयुष्यात दोन वेळा त्यांच्याबरोबर स्टेज शेअर केला आणि त्यांचाच आवाज त्यांना ऐकवलेला आहे. ते म्हणजे माननीय सन्माननीय रामदासजी आठवले साहेब. आता सध्या व्हॅलेंटाईनचा महिना चालू, व्हॅलेंटाईनचं वीक चालू आहे. गुलाबाचं फूल घेऊन शांताबाईला कवितेच्या शैलीत प्रपोज करतात. हिंदी मराठी कवितेच्या शैलीत प्रपोज करतात. अरे ठीक आहे, माझं म्हणणं एवढं आहे, मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, लेकिन उसका पाकळ्या है गळ्या. मैंने लाया था तेरे लिए गुलाब का फूल, लेकिन उसका पाकळ्या है गळ्या. अभी वो कैसे गळे मेरे को भी नहीं कळ्या.
डायरेक्टर बोलले, आप इधर काय को वळे? सर, मेरे ऑडिशन है, मेरे को कळे, इसलिए मैं इधर वळे. और जो बजाता है मेरे कविताओं पे कम टाळ्या, जो बजाता है मेरे कविताओं पे कम टाळ्या, मैं उसको बोलता हूँ शंकर पाळ्या. सर्वात शेवटचा आवाज नटसम्राट नाना पाटेकर साहेब. पहिले हसतात, नंतर प्रपोज करतात, शांताबाईला कन्फ्युज करतात. नाना पाटेकर.
अच्छा है, अच्छा है, अच्छा. ए काय काय हा रूपाची खाना नजरेचा माना तेरे का माना मारुती चक्र, तुझं का नखरा इकडून तिकडून मारुती चक्र. हाँ, तुझा का नखरा इकडून तिकडून मारुती चक्र. देख मेरे आंखों में सच्चाई है, भगवान का दिया सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है. लॉकडाऊनच्या अगोदर होता, आता काही नाही राहिलं. काय तुझ्या मनात सांग माझ्या कानात, मी नटसम्राट आहे. हा, कोणी घर देतं का रे? कोणी घर देतं का घर? अगं वेडी, म्हाडाचा फॉर्म भर.
मध्येच गव्हर्नमेंटची ऍडव्हर्टाईज. शांताबाई नाही बोलते, नाही बोलणार नाना बोलतात,
अच्छा है नहीं बोलीस, काही हरकत नहीं, गलती तेरी नहीं, गलती मेरे घर वालों की है, उन्होंने नाम ही मेरा नाना रख दिया. अरे खड्ड्यात गेली शांताबाई. पहिल्यापासून आपली एकच गर्लफ्रेंड, कलमवाली बाय, कलमवाली बाय, कलमवाली.
Thank you so much. जाता जाता एक आवाज, साऊंड इफेक्ट ज्याला म्हणतात, तो साऊंड इफेक्ट आपल्या समोर सादर करतोय. चित्रपट शोले. शोलेमध्ये गब्बर सिंग जेव्हा जेव्हा येतात तेव्हा तेव्हा एकच प्रश्न विचारतात, होली कब है? होली कब है? कब है होली? असं वाटतं यांच्याकडे कॅलेंडरच नव्हतं. 75ची गोष्ट आहे. असतं तर कुठे टाकलं असतं, चंबलमध्ये राहायचे, दगडांमध्ये राहायचे. पण जेव्हा जेव्हा रामगडमध्ये येतात, घोड्यांवरती बसून येतात, त्या धावत्या घोड्यांचा टाफेचा आवाज मी काढतोय. ब्रेक मारल्यावर, लगाम घेतल्यावर आवाज कसा असतो, सादर करतोय साऊंड इफेक्ट शोले. ब्रेक मारल्यावर लगाम कशाला? डायरेक्ट कुडूस नाका. Thank you so much. ज्या थोड्या वेळात आपल्या सर्वांचं प्रेम आणि टाळ्यांच्या रूपाने आशीर्वाद मिळाले. यानंतर लगेचच सज्ज होऊया शेवटचा राऊंड, अर्थात फायनल राऊंड ज्या बाहेर आहे. तृतीय बक्षीस आहे छल्ला, चांदीचा छल्ला आहे आणि सोबतच द्वितीय बक्षीस आहे नथ आपल्याला मिळणार आहे आणि प्रथम पारितोषिक जी विजेती असणार आहे तिला मिळणार आहे मानाची, सन्मानाची, पदरावरती तिच्या भरजरीचा मोर असतो आणि प्रत्येक स्त्रीला हवी हवीशी वाटणारी साड्यांची महाराणी अर्थात पैठणी. चला, तीन दावेदार या ठिकाणी बसलेले आहेत. तिघी आपल्या सर्वांना पुढे टाकत वेगवेगळ्या राऊंड्स मधून पुढे आलेले आहेत. आपण लगेचच वळूया या शेवटच्या खेळाकडे. चला.